Good morning guys, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज पप्पा घरी आलेले आहेत. खरं म्हणजे त्यांचं बदलापूरला काही काम आहे, तर ते कामानिमित्त आलेले आहेत. तर आज पप्पा आलेले आहेत तर त्यांच्यासाठी काहीतरी स्पेशल असं करायलाच पाहिजे नाही का? तर आज आपण मटर पनीर आणि पराठा करणार आहोत. तर चला पटापट किचनमध्ये जाऊया आणि रेसिपीला सुरुवात करूया.
तुम्ही इथे बघू शकता, खूप दिवसांपूर्वी मी हा पनीर मेकर ॲमेझॉनवरून मी ऑनलाईन मागवला होता आणि खूप दिवसापासून विचार करा की हां आपण याच्यावरती एक व्हिडिओ बनवायचा आहे, तर आज बनवूया, आज बनवूया, उद्या बनवूया, परवा बनवूया, असं करता करता जवळजवळ 1-1.5 महिना होऊनच गेलेला आहे. मला असं वाटतं की गणपतींमध्ये म्हणजे गणपती यायच्या एक दिवस अगोदरच मी हे ॲमेझॉनवरून मी मागवलं होतं. त्यानंतर विचार केला की बाबा आपण नंतर नक्कीच या पनीर मेकरमध्ये पनीर बनवून आपण नक्कीच रेसिपी शेअर करूया. पण आज करेल उद्या करेल असं करता करता बरेचसे 3 ते 4 महिने निघून गेलेत. पण मी आज ठरवलं की चला आज आपण पप्पांसाठी काहीतरी स्पेशल डिश करतो आहोत, तर या पनीर मेकरचा वापर करूया. आणि पप्पांना पनीरपासून केलेले सगळेच पदार्थ आवडतात, जेणेकरून म्हणजे पनीर बिर्याणी म्हणा किंवा पनीर टिक्का म्हणा किंवा पनीर पकोडा म्हणा, म्हणजे सगळ्या डिशेस पप्पांना आवडतात. तर आज आपण मटर पनीर करणार आहोत, तर त्यासाठी आपण या पनीर मेकरपासून आज आपण पनीर तयार करून घेऊया. त्यासाठी मी इथे गोकुळ दूध घेतलेलं आहे 1 लिटर. आता हा जो दूध आहे हा दूध आपल्याला एका पातेल्यामध्ये ट्रान्सफर करून घ्यायचा आहे आणि तो दूध आपल्याला गरम करून घ्यायचा आहे. तर इथे मी मोठ्या गॅसवरती हा जो दूध आहे तर हा दूध आपल्याला इथे मी गरम करून घेणार आहे. आणि हा जो दूध आहे ना, या दुधाला ना अशी उकळी आली ना, हा जो दूध आहे ना या दुधाला अशी उकळी आली ना वगैरे की मग आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे मी एक मोठं असं पातेलं घेतलेलं आहे आणि इथे मी एक वाटी घेतलेली आहे. ती वाटी आपल्याला अशी उपडे घालायची आहे. त्यावरती मी अशी जाळीची प्लेट ठेवलेली आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथे पनीर मेकर आहे तो ठेवायचा आहे. आता आपण का असं केलेलं आहे, कारण आपण जेव्हा पनीर जेव्हा जे आपण दूध फोडू, जे दूध आपण यामध्ये ॲड करू ना, जे पाणी आहे ते पूर्ण निघून जाईल. आता तुम्ही इथे बघू शकता, इथे मी व्हाईट कुकिंग व्हिनेगर ॲड करणार आहे. तुम्ही इथे लिंबाचासुद्धा वापर करू शकता. तुम्हाला इथे 1 लिटरसाठी 1 लिंबू कट करून त्याचा रस तयार करायचा आहे आणि तुम्ही तोही तुम्ही जे लिंबाचं सिरप आहे तुम्ही ते वापरू शकता. इथे मी व्हाईट कुकिंग व्हिनेगर ॲड करणार आहे. तर इथे मी एक वाटी भरून व्हिनेगर घेतलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता दुधाला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. मी गॅस बारीक केलेला आहे. आपल्याला पळी घ्यायची आहे. पळीच्या साहाय्याने हे जे दूध आहे अशा पद्धतीने छान मस्त असं हे वर खाली करून घ्यायचं आहे. म्हणजे जी काही साय वगैरे असेल ना ती छान मस्त दुधामध्ये मिक्स होऊन जाईल. तुम्ही इथे बघू शकता इथे मी एक छोटी वाटी भरून व्हाईट कुकिंग व्हिनेगर घेतलेलं आहे. ते ॲड करायचं आहे आणि ॲड केल्यानंतर पळीच्या साहाय्याने आपल्याला हे जे दूध आहे ते वर खाली करायचं आहे. पूर्णपणे हे दूध फुटेपर्यंत आपल्याला हे पळीच्या साहाय्याने आपल्याला हे दूध वर खाली करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता आपलं हे जे दूध आहे हे दूध फुटलेलं आहे आणि जोपर्यंत आपण अगदी 5 मिनटं हे छान मस्त मंद गॅसवरती उकळून घेणार आहोत. कारण ना बोलतात ना की दूध जे फुटलेलं दूध असतं ते वेगळं होतं आणि पाणी वेगळं होतं. तेव्हा तुम्हाला कळेल की अरे नाही आता याचं बरंचसं असं पाणी निघालेलं आहे आणि आपलं दूध फुटलेलं आहे. म्हणजे तुम्ही इथे बघू शकतात मी आता गॅस बंद केलेला आहे. तर इथे आपलं पाणी आणि दूध आपलं वेगवेगळं झालेलं दिसतं, तुम्ही इथे बघू शकतात. तर आपलं इथे दूध फुटलेलं आहे. तर मी पळीच्या साहाय्याने एक एक पळी इथे मी या पनीर मेकरमध्ये मी हे फुटलेलं दूध मी ॲड करते आहे. आता एवढं सांगेल की मी असं का केलेलं आहे, कारण जेही काही पाणी असेल ते तुम्ही इथे बघू शकता खाली पूर्ण या बाउलमध्ये पाणी निघून जाते पूर्ण. म्हणजे आपलं जे पनीर आहे ते पनीर मेकरमध्ये तयार हो म्हणजे साठेल आणि जे पाणी आहे ते खाली निघून जाईल. तर आपल्याला अशाच पद्धतीने हे जे पाणी आहे ते काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात आता इथे हे जे पनीर आहे हे पनीर आपल्याला 2 ते 3 पाण्यामध्ये हे फुटलेलं दूध आहे ना हे 2 ते 3 पाण्यामध्ये आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. सिंपल आपल्याला फक्त पनीर मेकरमध्ये 2-3 वेळा पाणी ॲड करायचं आहे आणि पळीच्या साहाय्याने असं स्प्रेस करायचं आहे आणि सगळं पाणी पूर्णपणे निघून गेलं पाहिजे. अशा पद्धतीने मी 2 ते 3 पाण्यामध्ये हा पनीर स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे. आता ही जी प्लेट आहे ना ही अशी आपल्याला ठेवायची आहे आणि थोडी प्रेस करायची आहे आणि प्रेस केल्यानंतर जेही पाणी असेल ते पूर्णपणे पाणी निघून जातं. आता काय करायचं आपल्याला असं एखादं जड असं काही खलबत्ता वगैरे असेल ना तो आपल्याला ठेवायचा आहे आणि हे असं आपण पूर्ण 2 तास आपण असंच ठेवणार आहोत. म्हणजे जेही काही पाणी असेल ते पनीर मेकरमधून ते निघून जाईल. तर तुम्ही इथे बघू शकता मी खाली एक प्लेट ठेवलेली आहे आणि त्या प्लेटमध्ये मी अशा पद्धतीने पनीर मेकर ठेवलेलं आहे. जेही काही पाणी असेल ते निघून जाईल. तुम्ही इथे बघू शकतात.
की म्हणजे बरंचसं पाणी निघून गेलेलं आहे, पण जेही काय असेल ना थोड्याफार प्रमाणात जेही काही पाणी असेल ना ते निघून जाईल. तो तुम्ही इथे बघू शकतात, इथे मी एक प्लेट घेतलेली आहे, त्याच्यामध्ये सुद्धा एक दुसरी प्लेट उपडी घातलेली आहे. त्याच्यावरती मी हा पनीर मेकर ठेवलेला आहे आणि त्या पनीर मेकरवरती आपल्याला खलबत्ता ठेवायचा आहे. साधारणपणे 1 ते 1.5 तास जोही काही पाणी असेल ना तो निघून जाईल. आणि त्यानंतर मग 1.5 तासानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा पनीर सेट करण्यासाठी आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचा आहे साधारणपणे 2 ते 3 तास. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे आपण पराठ्याचं कणिक मळत आहोत. तर इथे मी एक छोटा चमचा मीठ ॲड केलेला आहे, एक पळी भरून मी ऑइल ॲड केलेलं आहे आणि कोथिंबीर ॲड करून घेतलेली आहे. हे सगळं एकत्र एकजीव करायचं आहे आणि छान मस्त याचं जे कणिक आहे तर थोडं थोडं पाणी ॲड करून आपल्याला कणिक मळून घ्यायचं आहे. आणि कोथिंबीरमुळे ना हा पराठा खूप छान दिसतो, म्हणून मी यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड केलेली आहे. याचं कणिकसुद्धा मळून झालेलं आहे. आता आपण झाकण ठेवूया आणि हे कणिक आपण साईडला ठेवून देऊया. आता आपण वाटण तयार करणार आहोत. वाटण तयार करण्यासाठी इथे मी 2 कांदे घेतलेले आहेत. ते कांदे आपल्याला उभे चिरून घ्यायचे आहेत. तर इथे मी दोन्ही कांदे उभे चिरून घेतलेले आहेत. त्याचबरोबर इथे मी अर्धी वाटी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे मी कढीपत्ता आणि आलं लसूण घेतलेलं आहे. तर आपण याचं वाटण करणार आहोत. वाटण करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला हे सगळं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. मी ते एक पॅन घेतलेला आहे, त्या पॅनमध्ये ऑइल ॲड केलेलं आहे. जिरं राई ॲड करायचं आहे आपल्याला. आता इथे ना मी ना जिरं आणि राई हे एकत्रच करून ठेवते, तर तुम्ही नुसतं जिरं ॲड केलं ना तरीही चालेल. तर इथे आपल्याला लसूण आलं ॲड करायचं आहे, त्याचबरोबर कढीपत्ता ॲड करायचा आहे. छान मस्त 1 ते 2 मिनटं फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे किसलेलं खोबरं ॲड करायचं आहे, ते सुद्धा आपल्याला हे असं फ्राय करून घ्यायचं आहे. आणि खोबरं फ्राय करून झालं की त्यानंतर आपण काय करणार आहोत, कांदा ॲड करणार आहोत. आणि हा कांदासुद्धा आपल्याला 1 ते 2 मिनटं छान मस्त असा फ्राय करून घ्यायचा आहे. आणि हा कांदा 1 ते 2 मिनटं फ्राय करून झाला की आपण याच्यावरती झाकण ठेवणार आहोत. झाकण ठेवून आपण 5 मिनटं वाफ काढून घेणार आहोत. या 5 मिनटामध्ये हा जो कांदा आहे, कांदा लसूण आलं छान मस्त असं मऊ शिजतात. तर तुम्ही इथे बघू शकता 5 मिनटं झालेले आहेत. मी मंद गॅसवरती 5 मिनटं वाफ काढून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, गॅस बंद करायचा आहे, झाकण काढायचं आहे. इथे आपला जो कांदा आहे छान मस्त शिजलेला आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे.
एका प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर हे जे आहे हे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे मी ग्राइंडरचा एक भांडा घेतलेला आहे. आपलं हे वाटणाचं जे सारण आहे ते थंड झालेलं आहे. हे आपल्याला ग्राइंडरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करायचं आहे. अगदी थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आणि याचं छान मस्त असं आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. ते आपलं वाटण तयार झालेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात. तर चला आता आपलं इथे वाटण तयार झालेलं आहे. तर आपण इथे ही जी भाजी आहे ही भाजी आपण फोडणीला देऊया. इथे मी एक कांदा आणि एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. कढईमध्ये मी इथे एक असं छोटंसं पातेलं घेतलेलं आहे. त्या पातेल्यामध्ये आपल्याला 2 पळी ऑइल ॲड करायचं आहे. ऑइल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला जिरं राई ॲड करायचं आहे. जिरं राई गरम झाल्यानंतर आपल्याला इथे कांदा ॲड करायचा आहे बारीक चिरलेला. तो सुद्धा आपल्याला 1 ते 2 मिनटं फ्राय करून घ्यायचा आहे. इथे मी 1 चमचा भरून मीठ ॲड केलेलं आहे आणि मिठामुळे कांदा लवकर शिजतो. आता आपण टोमॅटो ॲड करायचा आहे. टोमॅटोसुद्धा 1 ते 2 मिनटं आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. आता इथे आपल्याला झाकण ठेवून 5 मिनटं वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे कांदा टोमॅटो हे मऊ शिजलं पाहिजे. आणि तुम्ही बघू शकता की मी स्टार्टिंगला 1 चमचा मीठ ॲड केलं होतं. मी पुन्हा वरतून अजिबात मीठ ॲड करत नाही. हे जे मीठ आहे तर हे मी चवीनुसार मीठ ॲड करते. तर बघा आता कांदा टोमॅटो मऊ शिजल्यानंतर आपल्याला वाटण ॲड करायचं आहे. वाटण ॲड करून झाल्यानंतर इथे आपल्याला अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, त्यानंतर इथे 1 चमचा गरम मसाला आणि इथे मी 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर ॲड केलेली आहे. आता इथे मी जे मसाले ॲड केलेले आहेत मी ते फक्त हळद अर्धा चमचा ॲड केलेली आहे, बाकी गरम मसाला आणि काश्मीरी मिरची पावडर आणि आपली लाल तिखट मी 1-1 चमचा ॲड केलेली आहे. तर त्यानुसार तुम्हाला कमी जास्त तिखट हवं असेल तुम्ही त्यानुसार तुम्ही ते ॲड करू शकतात. त्यानंतर इथे मी वाटणाचं पाणी ॲड केलेलं आहे आणि त्याचबरोबर आपल्याला हे फ्रोझन वाटाणे ॲड करायचे आहेत. मसाले आपले जे बेसिक मसाले ॲड केल्यानंतर सगळं फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर मग आपल्याला वाटणाचं पाणी फ्रोझन वाटाणे ॲड करायचे आहे, ते सुद्धा 1-2 मिनटं फ्राय करून घ्यायचं आहे. झाकण ठेवून आपल्याला अगदी 10 मिनटं वाफ काढून घ्यायची आहे मंद गॅसवरती. या 10 मिनटामध्ये 5-5 मिनटांनी झाकण काढून ही जी भाजी आहे ही आपल्याला वर खाली करून घ्यायची आहे. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की आपलं जे वाटण आहे त्या वाटणाला छान मस्त अशी तरी येईल किंवा वाटणाला ऑइल सुटेपर्यंत ते छान मस्त आपल्या मंद गॅसवरती 10 मिनटं शिजून द्यायचं आहे. आणि त्यातल्या त्यात वाटणाला ऑइल सुटेपर्यंत त्यातल्या त्यात आपण फ्रोझन वाटाणे ॲड केलेले आहे ते सुद्धा शिजतील. तर असे 10 मिनटं आपल्याला छान मस्त हे वाटण मंद आचेवरती मस्त ऑइल सुटेपर्यंत शिजून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता की इथं मी हे पनीर मेकरमधला जो पनीर आहे तर इथे आपला पनीर तयार झालेला आहे. तो मी पनीर मेकरमधून काढून छान मस्त हा पनीर कट करून घेतलेला आहे स्क्वेअर साईजमध्ये.
<clears throat> आणि हा जो पनीर आहे तो एकदम प्युअर आणि टेस्टी असा हा पनीर तयार झालेला आहे. मी आता हा पनीर कट करता करता मी दोन असेच स्क्वेअर साईजचेच पनीर मी खाऊन घेतले. एक नंबर झाले चवीला. आता इथे काय केले, मी थोडंसं ऑइल घेतलेलं आहे पॅनमध्ये आणि छान मस्त हा जो पनीर आहे आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे फ्राय पॅनमध्ये. आणि पनीर फ्राय करताना शक्यतो नॉनस्टिकचा जो पॅन असेल ना त्याचाच वापर करा. तुम्ही इथे बघू शकता आपल्याला पनीर अगदी हलका ब्राऊन असा फ्राय करून घ्यायचा आहे. मी गॅस बंद केलेला आहे. तर इथे आपलं पनीरसुद्धा फ्राय करून झालेलं आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता की आपली जी ग्रेव्ही आहे तर या ग्रेव्हीला किंवा या वाटणाला छान मस्त असं ऑइल सुटलेलं आहे. 10 मिनटं झालेली आहेत. या 10 मिनटामध्ये आपले फ्रोझन वाटाणेसुद्धा शिजलेले आहेत आणि ग्रेव्हीलासुद्धा असं ऑइल सुटलेलं आहे. आता यामध्ये तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जेवढं पाणी ॲड करायचं असेल तुम्ही त्यानुसार पाणी ॲड करू शकतात. आता मला ही भाजी थोडी ग्रेव्ही टाईपच हवी आहे, त्यामुळे मी फक्त पाव ग्लासच पाणी ॲड केलेलं आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर एक साधारणपणे उकळी काढून घ्यायची आहे. उकळी काढून झाल्यानंतर तुम्ही इथे बघू शकतात की मी इथे 3 असे पनीरचे क्यूब घेऊन ते असे क्रश करून घेतले होते आणि ते क्रश केलेले पनीर आपल्याला यामध्ये ॲड करायचे ग्रेव्हीमध्ये. त्यानंतर फ्राय केलेले जे पनीर आहे ते सुद्धा आपल्याला असे वरतून ॲड करायचे आहेत आणि हलक्या हाताने छान मस्त असं वरखाली करून घ्यायचं आहे. आता इथे आपली ही भाजी छान मस्त तयार झालेली आहे. तुम्ही इथे बघू शकतात. पनीर ॲड केल्यानंतर ना अगदी 1 ते 2 मिनटं फक्त उकळी आणून द्यायची आहे. त्यानंतर गॅस बंद करायचा आहे. तर इथे आपली ही भाजी छान मस्त तयार झालेली आहे. आता इथे ही जी भाजी आहे ही भाजी तुम्ही भाकरीबरोबर, भाताबरोबर किंवा चपाती, पुरी, फुलका याबरोबर सुद्धा तुम्ही खाऊ शकता किंवा पराठ्याबरोबर सुद्धा तुम्ही ही भाजी खाऊ शकता. आता इथे वरून आपल्याला कोथिंबीर ॲड करायची आहे. आता ही जी भाजी आहे ही भाजी मी पराठ्याबरोबर खाणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता अगदी चवीला एक नंबर आणि भन्नाट अशी ही भाजी लागते. आपण ज्या वाटणामध्ये ही भाजी केलेली आहे त्या वाटणामुळे या भाजीला एकच नंबर चव आलेली आहे. तर चला आता पटापट पराठे तयार करून घेऊया आपण. तर इथे मी कणकेचा गोळा तयार करून घेतलेला आहे. तो लाटून त्याचा पराठा तयार करून घेतलेला आहे अगदी त्रिकोणी साईजमध्ये. आता इथे हा जो भिडाचा तवा आहे या भिडाच्या तव्यावरतीच मी हा पराठा छान मस्त असा भाजून घेतलेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता इथे आपला पराठासुद्धा तयार झालेला आहे. आता एका प्लेटमध्ये मी हा पराठा काढून त्याच्यावरती मी ऑइल स्प्रेड करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने इथे आपले पराठेसुद्धा तयार झालेले आहे. तर चला आता आपण एका प्लेटमध्ये भाजीसोबत हा पराठा सर्व करून घेऊया.
तर तुम्ही बघितलं असेल आपला जो पनीर मेकर आहे, तर मी पनीर मेकरपासून छान मस्त अगदी घरच्या घरी मी पनीर तयार करून मग मटर पनीरची अशी भाजी केलेली आहे. ही जी भाजी आहे मी थोड्या वेगळ्या ग्रेव्हीमध्ये केलेली आहे, पण चवीला एक नंबर आणि भन्नाट अशी लागते. दुसरी गोष्ट म्हणजे मी सिम्पल असा पराठा केलेला आहे आणि त्या पराठ्याबरोबर ही भाजी म्हणजे पनीर आणि वाटाणे किंवा मटर पनीरची जी भाजी आहे ती चवीला एक नंबर आणि भन्नाट अशी लागते. तर गाईज, तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. तर आता आपण पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या आणि आपण पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये एक नवीन रेसिपी घेऊन भेटूया.